मंचावर सर्व उपस्थित आदरणीय व्यासपीठ व माझ्या मायबाप बंधू भगिनींनो आणि गुरुजन वर्ग, आज मी तुम्हाला होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीसंदर्भात दोन शब्द बोलण्याची जी मला संधी भेटली त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. आज आपल्यासमोर नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणून जे उमेदवार उभे आहेत आदरणीय दिनेश भाऊ परदेशी. दिनेश भाऊ परदेशी हेच व्यक्तिमत्व का निवडलं वैजापूरच्या जनतेने? तर हे व्यक्तिमत्व गेली 25 वर्ष अविरत अशी सेवा तुम्हाला वैजापूर तालुक्यामध्ये व शहरामध्ये देण्याचं काम करत आहे. भारतीय जनसंघाचे संस्थापक आदरणीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांची जी विचारधारा आहे की सर्व भारतामध्ये जे 18 पगड जातीचे लोक आपल्या देशामध्ये आहे त्या 18 पगड जातीच्या लोकांना न्याय देण्याचं काम हे श्यामाप्रसाद मुखर्जी करत होते. ही त्यांची विचारधारा जोपासणारं व्यक्तिमत्व म्हणजेच आपल्याला लाभलेलं वैजापूर तालुक्यामध्ये आदरणीय दिनेश भाऊ परदेशी. दिनेश भाऊ परदेशी यांचे वडील PU परदेशी यांनी देखील आजन्म शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना रुग्णसेवेच्या मार्फत सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलं. 25 वर्ष गेली जी सेवा दिनेश भाऊंनी या वैजापूर शहराची केली, जो विकास या वैजापूर शहराचा केला, त्या विकासाला तुम्ही अतिशय आपल्या आनंदाने स्वीकारलं व त्यांना त्यांच्या खांद्यावर आणि डोक्यावर तुमचा हात आज तागायत ठेवला. मी अशी विनंती करेन की यापुढेही तुम्ही दिनेश भाऊंवरती असंच प्रेम कराल व येणाऱ्या 2 तारखेला बहुमताने त्यांना विजयी कराल. ही सभा जी आज आहे आत्ताच दिसतीये की या ठिकाणी जागा मावेनाशी झाली आहे, एवढा जनसमुदाय, अलोट जनसमुदाय या ठिकाणी उलटलेला आहे. हा आपल्या दिनेश भाऊंचा विजयाचा जनसमुदाय आहे. माय बाप बंधू भगिनींनो, मी तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण देऊ इच्छिते की जेव्हा आपल्याकडे अतिवृष्टी झाली आणि पहाटेच्या 4 वाजेला दिनेश भाऊ आणि त्यांचे सहकारी विनोद भाऊ राजपूत असेल, शैलेश भाऊ चव्हाण असेल, हे सर्व त्या ठिकाणी उपलब्ध झाले. का तर माझ्या वैजापूर शहराच्या जनतेच्या पूर्ण जीवन मरणाचा प्रश्न आहे म्हणून. आणि मी पहाटे 4 वाजेला तो व्हिडिओ बघत होती आणि माझी 8 वर्षाची मुलगी उठली आणि म्हणाली की आई, हे तर दिनेश भाऊ परदेशी आहेत ना? म्हटलं हो. मग ती मला म्हणाली की ही छत्री जी आहे, ही छत्री त्यांनी शैलेश भाऊने हातात तर धरलेली आहे, पण ते दोघेही आदरणीय दिनेश भाऊ आणि शैलेश भाऊ हे तर दोघेही ओले होत आहे, मग ही छत्री त्यांनी हातामध्ये कशासाठी धरली आहे? तर मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगण्याचा प्रयत्न करते की त्यांना एवढंही भान या ठिकाणी नव्हतं की आपण छत्री आपल्या डोक्यावर आहे की कुठे आहे. असा हा सर्वसामान्य आपल्यामधला माणूस, याला येणाऱ्या 2 तारखेला बहुमताने विजयी कराल अशी मी आपणाला नम्र विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद ताई. सर्वांना सूचना आहे, पाठीमागं खुर्च्या लावायच्या आहेत, तिकडे गर्दी झाली, सर्वांना शांतता पाळायची आहे. या ठिकाणी मी आदरणीय शिल्पाताई परदेशी आपणास विनंती करतो, आपण या ठिकाणी संबोधित करायचं आहे.
मी उपस्थित सर्व बहुसंख्येने महिला आणि माझ्या बांधवांनाही.